कोकण रेल्वे महामंडळाचं भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करणार का? केंद्रीय मंत्री रेल्वे मंत्र्यांशी बोलून कोकण रेल्वेचं महा भारतीय रेल्वेत विलीनीकरण करणार का, अशा प्रकारची विनंती कोकणवासियांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी नम्र विनंती करतोय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आपलं जे कोकण रेल्वे त्या काळामध्ये महामंडळ म्हणून तयार झालं, चार राज्य एकत्रित येऊन हे महामंडळ तयार झालं. पण हेही तेवढंच खरं आहे की सातत्याने लॉसमध्ये असल्यामुळे या महामंडळाची अतिरिक्त गुंतवणूक करण्याची क्षमता ही त्या ठिकाणी उरली नाही आणि म्हणून लाईनचं दुहेरीकरण करणं असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्लाईड प्रतिबंधक अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज असतील, या सगळ्या गोष्टी करण्याकरता जो काही त्या ठिकाणी निधी लागतो तो काही या महामंडळाकडे उपलब्ध नाही. आणि म्हणूनच मध्यंतरीच्या काळामध्ये या संदर्भात अनेक बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये केंद्र सरकारने, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी हा प्रस्ताव मांडला की अशा प्रकारे जर या महामंडळाचं रेल्वेमध्ये विलीनीकरण केलं तर रेल्वे विभाग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करू शकेल. आपल्यासोबतची जी उरलेली तीन राज्य आहेत, केरळ आहे, कर्नाटक आहे आणि गोवा आहे, या तिन्ही राज्यांनी याकरता संमती दिलेली आहे. आम्ही त्यांना ही विनंती केली होती की ही संमती आम्ही देखील द्यायला तयार आहोत, केवळ त्याचं नाव कोकण रेल्वे हेच राहिलं पाहिजे. त्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी त्यालाही मंत्रिमंडळाने त्या त्यालाही केंद्रीय मंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं विलीनीकरण केल्यानंतर ही कोकण रेल्वेच राहील, परंतु रेल्वेला अधिकृतरित्या त्याच्यामध्ये गुंतवणूक करून लाईनचं डबलिंग करणं असेल, त्या ठिकाणी विविध अपघात प्रतिबंधक सोयी असतील, स्टेशन्सचं त्या ठिकाणी आधुनिकीकरण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिकीकरणामधली गुंतवणूक असेल, या सगळ्या गोष्टी करता येतील. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता इतर तीन राज्यांसोबत महाराष्ट्रानेही हा निर्णय घेतलेला आहे की या संदर्भातला होकार महाराष्ट्र केंद्र सरकारला कळवणार आहे आणि त्या संदर्भातली पुढची कारवाई केली जाईल.